ते तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लाकडं कशी रचायची. इथं बघा, ही जुनी लाकडं आहेत. हे रचण्याचं काम सध्या चालू आहे. चार पाच वर्षापूर्वीचं हे लाकूड होतं. त्याला वाळवी लागली होती म्हणून हे काढायचं काम चाललंय. बघा, इकडे शेणी पण थापून ठेवलेल्या होत्या, त्या आहेत. आता ही उन्हाळी कामं चालू झालेली आहेत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पूर्वतयारी करावी लागते पावसाळ्यासाठी.
छोटा बच्चा, छोटा बच्चा, छोटा बच्चा.
खूप सारे लाकडं इथं चार पाच वर्षापासून ढीग लागलेला होता.
ये देखो गाइस, हमारा घर.
हे आता नीट व्यवस्थित लावण्याचं काम सध्या चालू आहे.
नहीं नहीं नहीं, हमारा घर नहीं.
ही उभी आणि आडवी ही अशा पद्धतीने रचावी लागतात, म्हणजे ती व्यवस्थित होतात. इथं बघा, ही पावडर टाकली आहे जेणेकरून त्याला वाळवी किंवा कीड लागू नये, कारण ही आता पुन्हा एक दोन तीन वर्ष तरी यूज होणार आहेत. गावाकडे चुलीसाठी किंवा बंबासाठी याचा वापर केला जातो. गेल्या वर्षी एक झाड तोडून आणलेलं होतं लाकडासाठी, त्याच्या अशा एक माणूस लावून फाळी करून घेतल्या होत्या. उभ्या आणि आडव्या पद्धतीने लावल्यामुळे ते खाली पडत नाहीत, व्यवस्थित लागलं जातं. तुमच्याकडे उन्हाळ्यातील कामाची सुरुवात झाली की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा.
पाठीमागच्या एका ब्लॉगमध्ये आपण शेणी कशी थापले जातात त्याचं live streaming केलं होतं. ह्याच ते आहेत, ह्या जुन्या आहेत ॲक्च्युली, आणि नवीन जे आहेत ते इकडे आहेत बघा. हे वाळून वाळवून ह्या अशा ठेवलेल्या आहेत. हे बघा वेलीला किती दोडके लागले होते, पुन्हा त्याची वेल लावणार आहोत. इथे हे गोळे पण करून ठेवले होते असे. सध्या उन्हाळा खूप वाढलाय. हा काळा आळूचे गड्डे दोन लागले होते. आणि ही जी आहे ही मोठ्या फळाची जांभूळ आहे. पुदिना पण आहे इकडे बघा. चला तर आपण जाऊया, बघूया कुठपर्यंत आलेलं आहे काम. हे बघा, उभं आणि आडवं असं लावल्यामुळे हे व्यवस्थित असं लागलं जातं आणि ते पडत नाही खाली. शेतीची थोडीफार कामं उरकत आलेली आहेत आता, त्यामुळे उन्हाळ्याची जी घरगुती काही कामं आहेत त्याची सुरुवात आहे सध्या. तुमच्याकडे उन्हाळी कामांना सुरुवात झाली आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मी आलो घालून, मग मला पाहायला काय लागणार.
ही पावडर अशी टाकल्यामुळे कोणती कीड लागत नाही आणि लाकूड व्यवस्थित राहतं. हे पहा, उभ्या आणि आडव्या पद्धतीने लावलंय हे.
अजून हा एक इकडे मोठा गट आहे, तो पूर्ण अरेंज करायचा आहे आम्हाला.
डोळा दुखायला लागलेला आहे, तर मी जातोय आता.
पत्र्याचं छोटंसं शेड आहे, त्या शेड खाली हे लावतोय. बाजूलाच बंब आहे पाण्याचा, तांब्याचा बंब. मला वाटतं हे कडुलिंब आणि कोणतं लाकूड आहे हे?
बाबळ.
बाबूळ, बाबुळीचं लाकूड आहे. बाबूळ आणि कडुलिंब. गावाकडे अजून तरी लाकडाचाच वापर जास्त प्रमाणात केला जातो.
केवढी मोठी गाठी ही त्याच्यातून वर गेले.
खाली हे सगळे असे logs पडलेले आहेत बघा, ह्याची अरेंजमेंट करायची आहे.
हा, ही. ही हा. हु, हा. थोडी तलवार. हु, हु, हा. नाही मग. वाव, काय तलवार आहे.
हे बघा, बऱ्यापैकी व्यवस्थित हे रचलं गेलंय आता.
हा, ही, हु, हा. तलवार.
ह्या बऱ्याचशा नवीन टेक्निक माहिती नसतात, जुन्या पद्धतीने कसे केले जातात ते.
काय बोलली?
बघा, हे असं ठोकून पण केलं जातं, जेणेकरून जर पुढे कुठला log आला असेल तर तो पाठीमागे व्यवस्थित दाटून बसतो आणि हलत नाही. तुम्हाला हे आजचं live streaming कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
असलं का वाटतं होय?